विश्व स्वधर्म दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सुये पाव, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सुये पा, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात, प्राणीजात. चाललंय बिचाराचं काम, क्षणाची उसंत नाही, खटकेची फुरसत नाही. दिवस रात्रीच्या झांजा वाजवत काय आपला म्हणतोय, तू जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा, तू जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा, जीवनातल्या मुसाफिरा, जीवनातल्या मुसाफिरा, जीवनातल्या मुसाफिरा, जीवनातल्या मुसाफिरा, तू जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल.
दिगू, घे, गुपचूप खाऊन घे.
पण अक्का पाणी भरायचंय.
अरे घे म्हटलं ना.
अक्का पण तो
कुठे?
ठेवा ते तिथं. आंघोळीला पाणी काढा लवकर.
खाणं काय जन्मालाच लागलंय. आम्ही खातोय काय सर्व? आज काय माहितीये, आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. जेवायला ब्राह्मण येणार आहेत. पाण्याशिवाय कसं जेवणार ते? अरे काहीतरी काम कर, पाणी भर, पाणी भर.
हवे तुला ते नच तुझ पासी, मिळेन ते का व्यर्थ धुंदीसी. गाठ खेरीस यमा बरोबर, गाठ खेरीस रमा बरोबर, फुलू नको हा मंत्र जरा, फुलू नको हा मंत्र जरा. तू जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा. जीवनातल्या मुसाफिरा, जीवनातल्या मुसाफिरा, जीवनातल्या मुसाफिरा, जीवनातल्या मुसाफिरा, तू जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल. अक्का बिचारी, आई आजारी, आईला औषध द्यायचं, औषध द्यायचं. सांगते औषध सांगते. आई औषध घेऊन टाक, औषध घेऊन टाक.
दिगू, अरे दिगंबर, अरे दिघ्या,
ओ, ओ, विहिरीवर जातो, पाणी भरतो, विहिरीवर जातो, पाणी भरतो.
अरे त्याला हिरीवर कशाला जायला हवं? हा? डोळ्यामोरे धर की घागर, पाच मिनिटात भरत हात खोळ्या. अरे चांगला पुरुषाव आणि पुरुष तू, आणि रडतोस का रे सासरी निघालेल्या पोरीगत?
सदू
इतकं घाबराय काय झालं? खंडोपंत जावं नाही मी तुमच्या घरचा. सदू आहे सदू, गुरुवांचा सदू.
केव्हा आलास?
तुला दिसलो तवाच.
काही काम आहे?
होय तर दूध आणा निघालो होतो खालच्या आळीला. बामणाच्या रतिबाला पडलं कमी. म्हटलं चारा कुठे मिळतोय? आटल्या ती म्हशी आता भर कुठे घालावी? हिरीवर जाऊन दुधात पाणी घालावं तर ठिपूस गावना पाण्याचा. पावसानं डोळे वटारलेत भरतेश्वरावर, म्हणून आलो तुझ्याकडं.
अच्छा,
म्हटलं तुझ्या डोळ्यात असतं पाणी मांदाळ, उगा आपलं वाया जाण्यापरीस या दुधात पडल.
तू ही थट्टा करतोस माझी, थट्टा करतोस.
थट्टा आणि तुझी? अरे येड का खुळ? लोकांनी तुझी थट्टा करू नये म्हणून मी तुझ्या डोळ्यातलं पाणी या दुधात घालतो या. अरे तुझ्या डोळ्यातलं पाणी त्यांच्या पोटात गेलं म्हणजे तुझ्या पोटात काय दुःख आहे हे त्यांच्या डोळ्यात उभं राहील. आई, अहो आई, त्या दिगू भाऊचे एक डाव लगीन करून टाका म्हणजे वाय सुधरल तो. आता हसलाच की हसाय बी येळ नाही आणि रडाय बी येळ नाही. तानव पोरायच बघ.
सदू सदू लोक मला वेडा म्हणतात, पण तो दगड म्हणतात, तू तान पोर म्हणतोस. मी कोण आहे, कोण आहे मी?
तू देव आहेस. तू कोण आहेस हे ओळखण्याची ताकद माणसांना नाही आणि माणसांना लागणारी अक्कल तुला नाही.
अक्कल
होय, अरे अक्कल म्हणजे ढोसक्याची नव, पोटाची.
मग पोटाची अक्कल असते.
होय, दुसऱ्याच्या पोटावर पाय देण्याची अक्कल ती असली ना तरच माणसाचा देव होतो देऊ. म्हणून माणसं त्याला दगड म्हणतात.
ते दगड काय म्हणतो काही कळत नाही, कळत नाही.
अरे कळत नाही म्हणून तर यजमानकी गेली तुझी. तुझ्या हक्काचा नवरा बघ, तो पण झाला का नाही समजा देवस्थानाचा मालक तुला गुंडाळून, नाही हातला खरा मालक तू. आमचा मेवना बघ बाब्या, तुमचा आप्पा गेला धरणं तुमच्या पोटावर पाय दिलाय तुमच्या जावयानं, तवा धरणं या बाब्या गुरुवाचा बाबूराव झालाय. वशील आहे ना पंताचा, दोघं बी एकाच गावचं. तो घालतोय त्या देवाला आणि ह्यो खातोय तूप, आणि तुमच्या हाती आलंय तू पाटणं.
अरे हळू बोल, हळू बोल, ऐकतील ते.
मग काय मला भ्याय कोणाचं? असंच मूग गिळून बसलात तुम्ही सुरुवातीला सवताच्या घरात, म्हणून तुम्हाला भिकारी व्हावं लागलं. आता ती सुरंगा भावीने एक डाव शिरली घरात म्हणजे एळकोट झालाच म्हणून समजा भरतेश्वराचा.
सुरंगा कोण?
कशाला विचारतोस तू? बस रडत हातात काकडं भरून.
देवाच्या सेवेला म्हणून आली भवानी देवळात आणि सेवा करते पुजाऱ्याची. गारगोटी ती गारगोटी आणि हिऱ्यापरी शान मोठी. देवाच्या पूजेचं फूल म्हणून आली आणि पुजाऱ्याच्या गळ्यातली माळ होऊन बसली त्या पंताच्या.
तू ओळखतोस ओळखतोस तिला.
मी मी काय पैकेवाला तिला ओळखायला? अरे पैकेवाल्या माणसाची ओळख तिची. मी आपल्या दुधात पाणी घालून पोट भरतो माझं.
दुधात पाणी घातलं, पाणी पोरं पितात, कळत नाही. दुधात पाणी घातलं तर पाप लागतं ना रे सदू.
होय, पण ते दूध आणि पाणी वेगळं झालं तर समजा जगत आज भेसळ करतय दूध पाण्याची, पाप पुण्याची.
आणि एका दिवशी कळलं कुणाला तर दूध आणि पाणी वेगळं झालं तर?
तर माझ्याकडं औषध झाला तरी दूध खावल, पण या बाकीच्या जगात पुण्याचं दूध खावणार नाही, तर पापाचं पाणी मात्र खावल. मग जाऊ दे, आण गलास बघू, दूध पितोस नव? तुझा तो खंडोबा येण्याच्या आत घे. कुठे गेला या?
आत आहेत, पूजा करतायत.
अरे मग तू का असा सुतकात असल्यावानी?
आज आमच्या अप्पांचं श्राद्ध आहे. पंत म्हणाले पैसे नाही, ब्राह्मण बोलवले नाही.
वार पण वाढदिवसाला बामण आहेत आणि सराथाला नाही. अरे मग त्यांच्या बी लग्नाचं सरादच असेल की.
लग्नाचं श्राद्ध असतं.
होय, असल्या लोकांचं असतं. जाऊ दे, आण बघ गलास. हे बघ, मी बी दूध घेतलं नाही, गलास गलास दूध घेतो आणि म्या जातो रतिबाला. जा बघू आण.
नको नको.
अरे पैसे नाही मागत. हा, गेल्या वर्षात कधी मागितलं होतं? तुझा आप्पा असताना माप खाल्लंय मी तुझ्या घरचं. तुझ्या मोठ्या भावागत वाढवलं मला त्यांनी. जा जा बघू.
अरे पण पंतांनी सांगितलंय.
अरे तो ठीक सांगेल, भरल्या पोटी त्याला सांगायला काय होतोय? तो पितोय दूध आणि तू आहेस उपाशी. आणि मला सांग, तुला भूक नाही लागली?
भूक लागली रे, पहाटे पाचलं पाणी फकतोय.
अरे अरे पण का नाही घेत? बघावं आई, ह्यो कसं ऐकत नाही त्यो.
ती काय ऐकणार? आप्पा गेल्यापासून तिला बोलायला येत नाही, ऐकायला येत नाही.
ते ठाव आहे मला, पण दुधानं काय केलंय तुझं?
सदू सदू, आपण दोन पेले दूध नाही घेतलं तर दोन पेले पाणी कमी पडेल दुधात, आणि तुला सुद्धा पाप लागणार नाही, पाप लागणार नाही.
अरे हे बघ, तू जवा तेव्हा जगाच्या कल्याणाचंच बघ, सवता उपाशी राहा आणि गावाचं पोट भर. हे बघ, मला लई मिनत्या करायला येळ नाही. तू पेत नाही दूध, म्या जाऊ पुन्हा येऊ न ग, ह्यो निघालो. दूध बी पिणार नाही आणि तुझ्या घरचं तोंड बी बघणार नाही.
अरे सदू सदू सदू, मला मारून टाक, माझा रागवू नको रे
असं येड्या गिद्र्यावानी बोलू नकस, मला लय राग येईल, सांगून ठेवतोय तुला.
बोल की रे.
बोल.
तू आलो तर बोलशील, मग नाही ना रागवणार?
नाही.
शपथ.
या पाणी नसलेल्या दुधाची शपथ.
शंकर शंकर.
अरे जा जा
तो बघ आला आईच्या पिठावर एगुट्या वडणार. अरे हक्काचं बी नाही आणि परक्याचं बी नाही, तुझ्या नशिबातच नाही बघ. येतो आई.
जा जा तू जा तू बोलशील ते सांग.
जातो, पण मला बोलाल म्हणून नाही, पण माझ्यावरला राग तो तुझ्यावर काढल म्हणून जातो.